मराठी, हिंदी दोन्ही ठिकाणी तू आता आहेस, रुळली आहेस. म्हणजे बेसिकली असं असतं, मराठी म्हणजे आपण म्हणतो आपलं माहेरच आहे, आपलं घरच आहे, जिथून आपण सुरुवात केली आहे.
हो हो हो.
आणि हिंदी म्हणजे आपण असं म्हणतो की आपण एखाद्या पाहुण्यांकडे गेलो आणि तिथे रुळतोय, पण तेही आपले होऊन <clears throat> होऊन जातात. सो सुरुवातीला मी विचारेन की मरा हिंदीमध्ये काम करताना आता तू जेव जितक्या आर्टिस्टसोबत काम, सगळे चांगले चांगले आर्टिस्ट आहेत, तर तुला असा खूप आवडणारा आर्टिस्ट की त्याच्याबरोबरचे काही किस्से आवर्जून तुला सांगावंसं वाटते, बाबा तो माणूस किंवा ती व्यक्ती अशी आहे आणि ते इथे तुला आज सांगावंसं वाटते, तो अनुभव तुझा आलेला वेगवेगळ्या लोकांसोबत काम करताना, त्यांची काही स्पेसिफिक नावं मराठी हिंदी दोन्हीची एकत्र सांगितलीस तरी चालेल, की ज्यांच्याबद्दल तुला आज बोलावंसं वाटतंय.
गुल्लूचं नाव मी शंभर टक्के घेईन, गुलशन देवय्या, कारण he is a fantastic co actor. तो त्याच्या को ॲक्टरला खूप कम्फर्टेबल कर करतो आणि आमच्या वाट्याला खूप डिफिकल्ट सीन्स आले होते हंटरमध्ये आणि त्यांनी मला खूप मदत केली, त्यांनी मला खूप कम्फर्टेबल केलं.
हो.
दुसरं नाव मी घेईन विजय सेतुपतींचं. मी नवरसा जेव्हा त्यांच्याबरोबर शूट केली तेव्हा माझा लँग्वेजचा प्रॉब्लेम होता ऑब्व्हियसली, कारण मी जो रट्टा मारून गेले होते ते सगळे डायलॉग्स चेंज झाले, त्यातले तीन डायलॉग्स उरले आणि सहा डायलॉग्स नवीन ॲड झाले. आणि मी पहिले तीन टेक्स मख्ख मुलीसारखी बसले होते, माझ्या तोंडून एक शब्द फुटेना. माझ्या शेजारी एक मुलगी बसली होती जी माझ्या मैत्रिणीचा रोल करत होती.
हम्म.
Bejoy Nambiar was the director. मी बिजॉयला म्हटलं, बिजॉय तिला माझा रोल करू दे, मी तिथे बसते, माझ्याच्याने हे काय व्हायचं नाही. बिजॉय अख्ख्या सेट समोर मला ओरडला जोरात, just do your job Sai, असं म्हणून तो गेला. आणि विजय सरांनी हे ऑब्झर्व केलं. तर समोर विजय सेतुपती बसलेत, मी तिसरा टेक झालं तरी माझ्या तोंडून वाक्य निघत नाही. I was very tensed. म्हणजे मला असं होत होतं की आत्ता मला इथून बाहेर काढा, मी पळून जाते कुठेतरी. तर विजय सर रेकग्नाइज दिस आणि ते मला म्हणाले, मी जेव्हा हिंदी बोलतो तेव्हा असंच होतं मला, सो don't वरी, मी तुला एक ट्रिक सांगतो, ती ट्रिक तू फॉलो कर आणि आपला टेक ओके होईल.
हम्म.
सो त्यांनी ती ट्रिक सांगितली, मी ती फॉलो केली आणि दुसरा टेक ओके झाला. सो मला असं वाटतं की एखादा माणूस कुठल्या हुद्द्यावर आहे आणि त्याचं वागणं काय आहे ह्याचं काही कनेक्शन नाही आहे किंवा नसावं कधी. त्यामुळे ही दो ह्या दोन व्यक्तींबद्दल मी आवर्जून सांगेन. मराठीमध्ये ललित आणि अमेयचं नाव मी आवर्जून घेईन, कारण मला असं वाटतं ते बोथ आर गिवर्स. म्हणजे ते स्वतःच्या ग्राफचा कधी नाही विचार करत, ते प्रोजेक्टच्या ग्राफचा विचार करतात. म्हणजे काही ॲक्टर्स असे पण असतात की स्वतःचा क्लोज लागला की ते वेगळंच काहीतरी काम करतात, मग दुसऱ्याचा क्लोज लागला की ते वेगळंच. असे ते ॲक्टर्स नाही आहेत दोघेही, आणि मला दोघांबरोबरही काम करायला इक्वली मजा येते.
नाही आहेत. हम्म. हम्म.